रघुपती राघव राजा राम, पतित पावन सीताराम.
हो, पाच सात नेले नेले काल.
रघुपती.
श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम.
मुखात राहो सदैव आमुच्या मंगलमय हे नाम. मुखात राहो सदैव आमुच्या मंगलमय हे नाम.
श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम.
चरणावर मस्तक ठेवा, चैतन्याचा प्रसाद घ्यावा. चरणावर मस्तक ठेवा, चैतन्याचा प्रसाद घ्यावा. इथेच आहे सृष्टीचा तो माझा आत्माराम. इथेच आहे सृष्टीचा तो माझा आत्माराम.
श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम.
मुखात राहो सदैव आमुच्या मंगलमय हे नाम. मुखात राहो सदैव आमुच्या मंगलमय हे नाम.
श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम.
जातो दिन हा सारा, मनी मिळेना शांत निवारा. जमुनी जातो दिन हा सारा, मनी मिळेना शांत निवारा. भवसागर तो पार कराया सखाच होतो राम. भवसागर तो पार कराया सखाच होतो राम.
श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम.
मुखात राहो.
सदैव आमुच्या मंगलमय ते नाम. मुखात राहो सदैव आमुच्या मंगलमय ते नाम.
श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम.
प्रेरणा चैतन्यानी राम नाम घ्या वदली वाणी. दिली प्रेरणा चैतन्यानी राम नाम घ्या वदली वाणी. रामा वाचून मिळे न कोणा धरणीवर विश्राम. रामा वाचून मिळे न कोणा धरणीवर विश्राम.
श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम.
मुखात राहो सदैव आमुच्या मंगलमय ते नाम. मुखात राहो सदैव आमुच्या मंगलमय ते नाम.
श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम.
श्री ब्रह्मचैतन्य Gondavale कर महाराजांच्या उत्सवास येणाऱ्या सर्व भाविकांचे हार्दिक स्वागत आणि आमच्या असंख्य ग्राहकांना नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा. शिंदे स्पेशल चहा, एस टी स्टँड समोर, दहिवडी. Proprietor Anil Shinde. Mobile number अठ्ठ्याण्णव बावीस अठ्ठ्याहत्तर अठ्ठेचाळीस सत्तावीस. एक वेळ आवश्यक भेट द्या.